नमस्कार, आठवणीचं पान या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवलेली एक एक आठवण मी तुम्हाला सांगत आहे. माझ्या कथेचं नाव आहे गाडीवान. दुपारची वेळ होती आणि माझ्या आजीनं मला सुपारी आणायला सांगितली. तिला पान खायची फार आवड होती आणि थोड्याच अंतरावर किराणा मालाचं दुकान होतं. मला म्हणली, जा तेवढी सुपारी घेऊन ये. तिच्याकडून पैसे घेतले आणि मी सुपारी आणायला गेले. सुपारी घेऊन अशी परत फिरायला लागले तोपर्यंत माझं लक्ष समोर गेलं. आमच्या घराच्या समोर चार मोठी गोडाऊन होती आणि ह्या गोडाऊनामध्ये बाहेरगावून माल यायचा आणि हा माल नंतर तिथून रेशन दुकानाला वितरित होत होता. गाड्याच्या गाड्या भरून हा माल त्या ठिकाणी यायचा, उतरवला जायचा आणि मग तिथून तो वितरण केला जायचा. अशा पद्धतीने हा रोजचं रुटीन होतं. आम्ही पाहत होतो. त्या दिवशी काय झालं की बैलगाडी वरच चढत नव्हती. बैल वरती चढायला म्हणजे थोडासा चढ होता आणि बैल काय वर ते खूप पोती इतकी म्हणजे त्या गाडीवानाच्या डोक्याच्या वर जाईल एवढी पोती रचलेली होती. बैल मेटाकुटीला आले, पार त्या गुडघ्यात मोडतील अशी त्यांची अवस्था दिसत होती. थोडंसं अंतर वर थोडं ढकलल्यानंतर शेवटी व्हायचं तेच झालं. डाव्या बाजूचा जो बैल होता तो खाली कोसळला. तो जसा खाली कोसळला तसा त्याच्या पाठीमागं गाडीवान कोसळला आणि त्याच्या वरती सगळी पोती घसरून पडली. मी मोठ्यानं बोंब मारली, ओरडायला लागले. तसा हा दुकानदार सुद्धा पळत आला. आजूबाजूचे काही सायकल दुरुस्तीचे दुकानं होती, काही एक दोन किराणा मालाची दुकानं होती आणि सगळी माणसं त्या ठिकाणी आली, आरडाओरडा करायला लागली. पण एवढी पोती पडलेली आणि तो जीव खाली ओरडत होता, घुमसत होता, मोठमोठ्यानं खणत होता. त्या ठिकाणी काम करणारे, इतर दुसऱ्या बिल्डिंगमध्ये काम करणारे आवाज ऐकून लोक धावत आले आणि जेव्हा 100-200 माणसं पळत पळत आली तेव्हा एक एक पोतं बाजूला करायला लागली. इतका जीव मेटाकुटीला आलेला, काम करणाऱ्याच्या सुद्धा पोती काढणारे माणसं पण घामाघूम झाले. उन्हाळ्याचे दिवस होते, रखरखत ऊन, खाली जमीन, एखाद्या कोळशासारखं गरम गरम झालेली, लाल भडक असं वातावरण, सगळीकडे उष्णता वाढलेली होती आणि ते जमिनीवर असं अनवाणी पाय ठेवणं सुद्धा कठीण होतं. मुरमाड जमीन होती ती. आणि तो बिचारा जसा पडला तसे सगळे खडे त्याच्या पायात, गुडघ्यात असे रुतले गेले. एक एक पोतं बाजूला करून जेव्हा त्याला असं उचललं तेव्हा सगळ्यांनाच वाटलं की हा गेलेला आहे, कारण त्याचा कणणं, त्याचा आवाज, त्याचं ओरडणं सगळं बंद झालेलं होतं. आणि मग एक गाडीवान चालला होता, त्या गाडीवाल्याला हात केला आणि दोघा तिघांनी मिळून त्या गाडीवानाला गाडीमध्ये घातलं आणि दवाखान्यामध्ये घेऊन गेले. तो प्रसंग आजही माझ्या डोळ्यासमोर आला की मी बेचैन व्हायला होतं. पोटासाठी काम करणारी ही माणसं जीवाची पर्वा न करता लवकरात लवकर आपलं धान्य तिथं गोडाऊनला गेलं पाहिजे यासाठी किती माल रचावा, गाडीत किती बसतो, त्या बैलाला किती सहन होईल, आपलं अंतर किती आहे याचा काहीही विचार न करता पोती भरत राहत होते. आणि बिचारा तो मुकाजीव बैलसुद्धा मेटाकुटीला येऊन ते बैलगाडी ओढत होते. अशा भयानक वातावरणामध्ये सगळीकडं रडारडी चालली, सगळेजण सुस्कारे सोडायला लागले, सगळ्यांच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले की तो गाडीवान जगेल की नाही, तो गाडीवान जगेल की, ही सगळी सगळ्यांना चिंता लागली. आणि 5 मिनिटामध्येच सगळीकडं माणसं पांगली गेली. एवढ्यात त्या बैलाकडं मात्र कोणाचं लक्ष नव्हतं. मग त्याला दवाखान्यात त्या पोचवल्यानंतर मग लक्ष त्या बैलाकडं आलं. ते सुद्धा एका बाजूने असं कलंडलेला आणि मग दुसरा बैलसुद्धा त्याच्याबरोबरच असा वाकडा झालेला. लोकांचं लक्ष त्याच्याकडे गेलं आणि मग ते गळ्यातलं काय ते खुट्टे वगैरे काढल्या, त्या दुसऱ्या बैलाला मोकळं केलं आणि ह्या जो जखमी झालेला होता बैल त्याला लोक सरळ करायला लागले. 10-15 लोक त्याला ओढत होते, पण तो बिचारासुद्धा जीभ बाहेर पडलेली होती त्याची आणि डोळे असे पांढरे. सगळ्यांना वाटलं हा मेला की काय. पळत पळत जाऊन एकानं पाणी आणलं, मगामध्ये पाणी आणलं आणि त्याला पाणी पाजायला लागले, जीभ ढकलायला लागले आणि थोड्या वेळात 5 मिनिटात त्यानं सुस्कारा सोडला. त्यानं जसा बैलानं सुस्कारा सोडला तसा सगळ्या माणसाने सुद्धा सुस्कारा सोडला आणि परमेश्वराकडं आकाशाकडं हात जोडून सगळेजण म्हणाले की देवा बरं झालं ह्या मुक्या जीवाला वाचवलं. पण सगळ्यांचं लक्ष मात्र त्या गाडीवानाकडं होतं, त्याला काय झालं असेल, त्याला काय झालं असेल. त्याच्यामध्ये एक दिवस गेला आणि मग दुसऱ्या दिवशी जेव्हा मला दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही विचारणा केली तेव्हा सांगितलं की त्याचा गुडघा फ्रॅक्चर झालेला आहे, हाताला पण खूप लागलेलं होतं आणि छातीलाही मार लागलेला होता, पण तो आउट ऑफ डेंजर आहे, घाबरण्याचं काळजी करण्याचं काही कारण नाही आणि डॉक्टर वखारिया त्याच्यावर उपचार करायला लागलेले आहेत. अशा पद्धतीनं हा प्रसंग जो आहे गाडीवानाचा तो माझ्या डोळ्यासमोरून अजूनही हलत नाही. ही दुःखद घटना कुणाच्याही जीवनात येऊ नये. पोटासाठी माणसाला किती कष्ट करावे लागतात याचा अनुभव येतो. धन्यवाद. कथा संपली पण आठवण राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आठवणीसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रेम देत राहा. धन्यवाद.